मला कधीच माझ्या मनाप्रमाणे मेहंदीच नाही काढता आली आहे.
लग्न म्हणलं की कुठल्याही मुलीचं सौंदर्य दुप्पट वाढतं.
जानकी म्हटल्यावर तिचा तिसरा डोळा पण असतो एक ऐश्वर्यावर.
सारंगची हौस मौज आहे. आई पण म्हणते की यांच्या लग्नात जी हौस मौज राहिली ते आता आपण परत करूयात. सो घरच्यांची हौस, त्याच्यामुळं हे पुनर्विवाह.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. gharoghari matichya chuli या मालिकेच्या सेटवर आली आहे. जानकी आणि ऋषिकेश पुन्हा एकदा लग्नबंधनात अडकतायत. 10 वर्षानंतर पुन्हा एकदा हा लग्न सोहळा बघायला मिळणार आहे. आज मेहंदी समारंभ आहे आणि हिरवळ पसरली आहे. कशी आहेस?
मस्त, आनंदात.
मी मस्त, तू कशी आहेस?
अगदी मजेत. सुंदर दिसताय आणि हिरवा रंग आहे, ज्वेलरी खूप सुंदर आहे, हेअरस्टाईल नवीन आहे. काय सांगशील लुकबद्दल?
आता सिरियल म्हटलं आणि त्यातले काही फंक्शन्स म्हटले तर छानच नटायला मिळतं आणि त्यात स्त्रियांसाठी तर आणखीन आवडतीचं काम असतं की नटायला मिळतं. लुकबद्दल सांगायचं तर आमची कॉस्ट्युम डिझायनर आहे वैशाली, वैशाली देशमुख. तिने हा सगळा लुक डिझाईन केला आहे आणि त्यांच्याकडनं आपल्यासाठी दागिने आलेले आहेत आणि आमच्या विद्याताई आहेत हेअरमध्ये, सो त्यांनी हेअर मेकअप केला आहे, रोहनने मेकअप केला आहे. सो
जानकीचं सौंदर्य अजून खुललंय असं वाटतं?
हो, नक्कीच. म्हणजे लग्न म्हणलं की कुठल्याही मुलीचं सौंदर्य दुप्पट वाढतं. मग ते 10 वर्ष, लग्नाच्या 10 वर्षानंतर पुनर्विवाह असू द्या किंवा मग साठीत जे करतात ना, षष्ठी झाली की मग लग्न, त्यावेळेस सुद्धा. सो ते एक वेगळी मजा असते, ती एक आठवण होऊन जाते. भलेही आपण ते 60व्या वर्षात केलं तरी आपण म्हणतो ना की ते एक उत्साह वेगळाच असतो. So obviously yes.
सध्या तो ट्रेंड सुरू आहे, म्हणजे 60व्या वर्षी लग्न केलं जातं किंवा ते एक आधीच्या मेमरीज पुन्हा एकदा ताज्या केल्या जातात आणि आता मुलीसाठी लग्न करताय. जानकीला कसं वाटतंय? कारण की जेव्हा मालिकेची तुला विचारणा झाली तेव्हा असं वाटलं होतं की तुझं लग्न होईल?
नाहीच वाटलं होतं, कारण हे फारच अनपेक्षित आहे आमच्यासाठी पण. जेव्हा मालिकेबद्दल कळलं होतं तेव्हाच 10 वर्ष संसार, 10 वर्षांचा संसार असलेली एक नायिका आहे, तिला मुलगी आहे आणि एका कौटुंबिक जीवनावर आधारित मालिका आहे. सो हे सगळं असताना परत असं काहीतरी लग्न होईल आणि मलाही आत्ताच कळलंय सिरियल करता करता की आजकाल असा ट्रेंड आहे की लोक परत लग्न करतात, जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी त्याच व्यक्तीबरोबर <laughs> परत लग्न करतात. सो तसंच आमचंही होतंय. So we are trend followers.
आमचं म्हणजे मुलीच्या हट्टापायी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सारंगची हौस मौज आहे.
हां.
आई पण म्हणते की यांच्या लग्नात जी हौस मौज राहिली ते आता आपण परत करूयात. सो घरच्यांची हौस, त्याच्यामुळं हे पुनर्विवाह होतो आमचा.
बरं, आज मेहंदी सोहळा आहे. जानकीच्या हातावर मेहंदी काढण्यासाठी तू सज्ज आहेस का? आणि काही ठरवलंयस किंवा तू काढणार आहेस का?
<laughs> नाही, मला तसं जास्त काही येत नाही आहे, पण नक्कीच आवडेल काढायला काही ना काहीतरी एका छोटीशी डिझाईन.
बरं, आता पुन्हा लग्न होतंय, सगळा थाटमाट चालू आहे, पण ऐश्वर्याचं भलतंच काहीतरी सुरू असतं, त्यामुळे आत्ता काही ट्विस्ट असणार आहे मालिकेत?
आता सध्या मीच माझ्या लग्नात बिझी आहे, सो त्याच्यामुळे मला नाही वाटत काही बाकीच्या इकडे तिकडे बघायला माझ्याकडे वेळ आहे. पण येस, जानकी म्हटल्यावर तिचा तिसरा डोळा पण असतो एक ऐश्वर्यावर. सो बघूया कसं काय ती करते, ऐश्वर्या काही करेल की नाही माहीत नाही, पण आहेत खूप सारे ट्विस्ट अँड टर्न्स आहेत आणि I am sure तुम्हा सगळ्यांना ते आवडतील.
पण जर काही असा प्लॅन केला तर जानकी तिथल्या तिथे लगेच ॲक्शन घेणार की ते लक्षात ठेवणार?
मला असं वाटतं जानकी तिथल्या तिथे ॲक्शन घेईल, कारण बऱ्याचदा पाठीशी घातलंय तिला, बऱ्याचदा गोष्टी इग्नोर केल्यात आणि त्या सगळ्यांच्याच गळ्याशी आल्या, तिच्या आणि तिच्या कुटुंबाच्या. So I don't think so ती झालेल्या चुका पुन्हा करेल. सो ती ॲक्शन घेईलच.
बरं सुमित, खऱ्या आयुष्यातील तुझी मेहंदी आठवतीये का किंवा हातावर मेहंदी काढली होतीस का?
<chuckles> नाही, मी नाही काढली मेहंदी. पण माझ्या लग्नाच्या वेळी मोनिका नाव मी फक्त माझ्या हातावर काढलं होतं. पण मोनिकाने खूप चांगल्या पद्धतीने तिच्याकडे फंक्शन वगैरे केलं होतं. आणि लहानपणी आठवतंय मला, आमच्या इकडे यात्रा वगैरे असली की किंवा कोणाचं लग्न असलं घरात की छोटेसे ते 5 टिपके असायचे, मध्ये मोठा साईडला आहे. सो ती मेहंदी आठवते मला, तेवढं काढलं होतं मी हातावर.
बरं, आणि पुन्हा एकदा लग्न करायला आवडेल का? जसं आता ऋषिकेश करतोय तसं आवडेल?
हो, नक्कीच आवडेल.
10 वर्षांनी.
हो, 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 नक्कीच.
बरं, तुला पर्सनली किती मेहंदी काढायला आवडते
मला भयंकर आवडते, खूप आवडते.
आणि काही आठवणी आहेत?
आठवणी ह्या शाळेत असताना मेहंदी अलाउड नव्हती काढायला, सो आवडायचं नाही शिक्षकांना किंवा शाळेचे काही नियम असतात त्या हिशोबात. तर ते मला फार कुठला सण असला तर आमच्याकडे नागपंचमी असू दे किंवा काही सण असतात, दसरा वगैरे, तर सगळ्या मेहंद्या काढायच्या काकू वगैरे, ताई वगैरे. तर मला नेहमीच माझ्या हातावर मेहंदी नसायची. इनफॅक्ट इवन गणपतीत, दिवाळीत सुद्धा 3-4 दिवसानंतर पण ती राहते मेहंदी. सो त्यात पण मेहंदी काढता यायची नाही किंवा अचानक कोणाचं घरात लग्न असलं तरी पण मेहंदी काढायची नाही. तेव्हाचं जे दुखणं आहे ते आत्ताही आहे, कारण शूटिंगमध्ये पण तेच आहे. घरात काही फंक्शन्स असेल, कुठले सणवार असतील तर मेहंदी काढता येत नाही, कारण तुमचं ते कॅरेक्टर, तुम्ही पात्र वेगळं प्ले करत असतात. तेव्हा गणपतीत वेगळा काही ट्रॅक सुरू असतो, दिवाळीत वेगळा, किंवा माझ्या घरात लग्न आहे तर इथे काहीतरी रडारड सुरू असेल. सो मेहंदी अलाउड नाही आहे. सो ती आठवण एक आहे की मला कधीच माझ्या मनाप्रमाणे मेहंदीच नाही काढता आली आहे.
पण आता ते पूर्ण करून घेणार आहे की हाऊस?
मी घेतेच. सिरियल असली तर मी ती पूर्ण हौस करून घेते.
हात भरून काढायला आवडते की अरेबियन?
नाही, हात भरून इंडियन मेहंदी हात भरून मला एवढी, म्हणजे अगदी एवढं एवढं नाही आवडत मला काढायला, पण एवढी तर नक्कीच.
बरं, आता जानकीची मेहंदी बघायला आम्ही एक्सायटेड आहोत. सो जाता जाता प्रेक्षकांना काय सांग?
प्रेक्षकांना हेच सांगेन की आता ओवीच्या हट्टापायी आम्ही पुन्हा एकदा लग्न करतोय. सो हे लग्न करताना खूप विधिवत हे लग्न पार पडणार आहे. सगळे फंक्शन्स होणार आहेत. sangeet आहे, हळदी आहे, आज मेहंदी आहे. तर प्रेक्षकांना हेच म्हणणं आहे की तुम्हा सर्वांना आग्रहाचं आमंत्रण आहे आणि जानकी आणि ऋषिकेशच्या या पुन्हा होऊ घातलेल्या लग्नाला तुम्ही नक्की यायचं आहे.
नक्की या.
Thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा एकदा गोड दिसताय दोघं.
Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.